जय महाराष्ट्र शेतकरी बांधवांनो, दोन हजार चोवीसचा पीक विमा जमा झाला असून आता सर्व शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा होणे सुरू झाले आहे. दोन हजार चोवीसमध्ये पीक विमा आपण जर एक रुपयामध्ये भरला असेल तर आपल्याला आता लवकरच याचे पैसे मिळणार आहे. आतापर्यंत जवळपास प्रत्येक जिल्ह्यामधून कमेंट आले होते की कधी पीक विमा मिळणार, कधी पैसे मिळणार, परंतु आता आपल्याला जास्त वाट पाहायची गरज नाही. इथं आता पैसे जमा होणे सुरू झाले आहे. शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट ही आहे. दोन हजार चोवीसचा खरीप हंगामाचा जर आपण एक रुपयामध्ये पीक विमा भरला असेल तर आपल्याला आता आपल्या खात्यामध्ये इथं पैसे जमा झाले आणि आपल्याला वाट पाहायची आता ही आवश्यकता नाही आहे. आताच पैसे आपल्या खात्यामध्ये आपण चेक करू शकता. बऱ्याच जिल्ह्यातून इथं कमेंट येत होत्या वारंवार की आम्हाला आमच्या या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आमच्या शेतीचं नुकसान झालं, आम्ही पीक विमा भरला होता परंतु आम्हाला लाभ अद्यापही मिळाला नाही, मिळणार की नाही, आमचा जिल्हा वगळण्यात आला का, बऱ्याच कमेंट येत होत्या. तर त्या शेतकरी बांधवांसाठी इथं आनंदाची बातमी, आता खरीप दोन हजार चोवीसचा जो पीक विमा आहे तो आता इथं सरसकट जमा झाला असून प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक शेतकऱ्याला यातील इथं या इथं पैसे इथं जमा होणे सुरू झाले आहे. दोन हजार चोवीसमध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं. अतिपावसामुळे, गारपिटीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन, कापूस सर्वच्या सर्व पिकाचं इथं भरपूर प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं आणि शेतकऱ्यांनी नंतर एक रुपयामध्ये ज्यांनी ज्यांनी इथं पीक विमा भरला होता त्यांना आता इथं पैसे जमा होणे सुरू झाले आहे. दोन हजार चोवीसमध्ये पीक विम्यासंदर्भात अजून एक माहिती अशी पुढे आली होती की महा घोटाळा इथं जो झाला होता पीक विम्यामध्ये, त्यानुसार इथं अशी बातमी आली होती की कदाचित एक रुपयामध्ये पीक विमा योजना जी आहे हे बंद होणार आहे, परंतु सध्या तरी शासनाने या संदर्भात काही माहिती दिली नाही. जो काही घोटाळा झाला होता या घोटाळ्यामध्ये जवळपास राज्यातील नव्वद हजार सी एस सी सेंटर हे इथं कारणीभूत आहे अशी माहिती पुढे आली. नव्वद हजार सी एस सी सेंटरवर कारवाईसुद्धा करण्यात आली आहे. इथून पुढे त्यांना कुठल्याही प्रकारचं शासकीय कामं करता येणार नाही, शेतकरी संदर्भातील कुठलेही अर्ज त्यांना भरता येणार नाही आणि जे ज्यांच्यावर कारवाई झाली आहे त्यांच्यावर पुढं इथून पुढं राज्य शासन पूर्णतः लक्ष ठेवणार असून अशा प्रकारचा गोंधळ आणि परत घोटाळा होणार नाही याची काळजी घेऊ अशी कृषी मंत्री आणि मुख्यमंत्री यांनी स्वतः माहिती दिली आहे. कारण एक रुपयामध्ये पीक विमा योजना जी आहे शेतकरी बांधवांसाठी ही फायद्याची आहे, परंतु ज्या प्रमाणामध्ये नव्वद हजार सी एस सी सेंटरवाल्यांनी जो काही घोटाळा केला त्या संचालकावर कारवाई झाली आहे, त्यांचे लायसन रद्द झाले आहे. इथून पुढे त्यांना अर्ज तर करता येणार नाही, शासकीय कुठलीही कामं ते करू शकणार नाही. राज्याबाहेरील काही अर्ज इथं दाखवून त्यांनी जो काही लाभ इथं दाखवला होता, म्हणजे जे शेतकरी नसून सुद्धा त्यांना इथं शेतकरी म्हणून दाखवून इथं जो काही घोटाळा केला त्या घोटाळ्यामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या खरे शेतकऱ्याचं इथं नुकसान झालं आणि एक रुपयामध्ये पीक विमा योजना ही बंद होणार का अशी माहिती पुढे आली असताना कृषी मंत्र्यांचं असं म्हणणं आहे की ही एक रुपयामध्ये पीक विमा जी योजना आहे ही कंटिन्यू सुरूच राहणार असून शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची काळजी करण्याची आवश्यकता नाही आहे. कृषी मंत्री आणि मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे की आम्ही शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. दोन हजार चोवीसमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना इथं नुकसान सहन करावा लागला होता आणि बऱ्याच शेतकऱ्यांचे तिथं इथं जे काही खर्च शेतीमध्ये लावला होता तो खर्चसुद्धा इथं निघाला नव्हता आणि त्यामध्ये शेतकरी कुठंतरी इथं हवालदिल झाला होता, खचला होता. परंतु त्या शेतकऱ्यांसाठी एक आधार म्हणजे पीक विमा आणि या पीक विम्याचे पैसे आता इथं जमा होणे सुरू झाले आहे. दोन हजार चोवीसमध्ये ज्यांनी ज्यांनी एक रुपयामध्ये पीक विमा भरला होता त्यांना आता इथं आपल्या खात्यामध्ये आपले पैसे आले का आपण चेक करून पाहू शकता. दोन हजार चोवीसमध्येच महायुती सरकारने जाहीर केले होते की आम्ही प्रत्येक शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचं नुकसान जर झालं तर त्याची आम्ही भरपाई देण्याचं काम आम्ही करू. दोन हजार चोवीसमध्ये सरकारने सांगितले होते की पी एम किसान योजनेचे जे पैसे आहे यामध्ये सुद्धा वाढ करू, सोबतच मुख्यमंत्री सन्मान निधी योजनेचे पैसे याच्यामध्ये सुद्धा वाढ करू, अशी ग्वाही इथं महायुती सरकारने दिली होती. यामध्ये आता कधी हे पैसे वाढतील सर्व शेतकरी बांधवांचे लक्ष लागले आहे. पीक कर्जासंबंधी सुद्धा माहिती पुढे आली की पीक कर्जासंबंधात आता अशी बातमी आहे की ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक कर्ज घेतलेलं आहे आणि कर्जमाफीची आपण जर वाट पाहत असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट अशी आहे की कुठल्याही प्रकारे कर्जमाफी इथं होणार नाही आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना वाटत होतं की महायुती सरकार आल्याच्या नंतर कर्ज माफ करतील, कारण निवडणुकीआधी शासनाने महायुती सरकारच्या तिन्ही घटक पक्षांनी सांगितले होते की आम्ही सरकार स्थापनेनंतर कर्ज माफ करू, परंतु सध्या तरी कर्जमाफीबद्दल कुठलेही इथं स्पष्टीकरण नाही आहे. अजित पवार यांनी मागे सांगितले की आपल्याला कर्जमाफीचा सध्या इथं विषय नाही आहे, आपण जो काही कर्ज इथं घेतला असेल तर आपण त्वरित भरून घ्या, कारण कर्जमाफी सध्या होणार नाही आहे, अशी एक माहिती आता पुढे आली आहे.